नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया मुचंडी तालुका जत जि.सांगली येथील मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी आहे ते आपण पाहूया. मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघात यावेळी होणार प्रचंड अटीतटीची निवडणूक, अनेक जण या ठिकाणी इच्छुक आहेत. मुचंडी तालुका जत येथील जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणुकीची जोरदार चर्चा आता रंगलेली असून या मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत होणार असल्याने अनेक जण आरक्षणाची वाट बघत कुंपणाबाहेर थांबलेले आहेत, तर काही जण मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटी घेताना दिसत आहेत. मुचंडी तालुका जत येथील जिल्हा परिषद मतदारसंघात यापूर्वी रमेश पाटील, अपराय बिराजदार, कोळगिरी तालुका जत येथील सौ गौरगोंड हे विजयी झाले होते. या मतदारसंघात धनगर लिंगायत समाजाचे मोठे वर्चस्व आहे. विधानसभा निवडणुकीत अनेक गावांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना कौल दिला होता. मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काय होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार विक्रम सावंत, राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष रमेश पाटील, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष अप्पाराय बिराजदार, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख अमित दुधाळ यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवार देणार का काँग्रेस राष्ट्रवादी स्वतंत्र उमेदवार देणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. तर इकडे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी या मतदारसंघात चांगले मताधिक्य घेतले होते. यावेळी भाजपाच्या वतीने या मतदारसंघात मुचंडीचे युवा नेते माननीय शशिकांत पाटील, भाजपा मंडल अध्यक्ष माननीय रमेश देवर्षी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सरदार पाटील, तर मार्केट कमिटीचे माजी सभापती मेंढेगिरीचे नेते रमेश बिराजदार हे सध्या इच्छुक आहेत. या चारही नेत्यांनी मतदारसंघात आपला संपर्क जोरदारपणे वाढवलेला आहे. मात्र उमेदवारी कोणाला मिळणार, आरक्षण काय ठरणार यावरच या उमेदवाराचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. मुचंडी तालुका जत येथील ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त माजी सरपंच अशोक पाटील यांच्या नावाची सध्या मतदारसंघात जोरदार चर्चा होताना दिसत आहे. मुचंडी ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांनी 5 वर्षात भरीव विकास कामे केली आहेत. त्यामुळे या मतदारसंघात त्यांच्याही नावाची चर्चा सुरू असून ते नेमके कोणत्या पक्षातून उभे राहणार हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर ठरणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते खाजगीत सांगताना दिसत आहेत. तर राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनीही या मतदारसंघात जोरदार चाचपणी सुरू केली आहे. आरक्षणानंतरच उमेदवार जाहीर होणार असल्याची चर्चा आहे. माजी सभापती सुरेशराव शिंदे हे या मतदारसंघात काय भूमिका घेतात, ते कोणाला पाठिंबा देणार आहेत याची जोरदार चर्चा या मतदारसंघात होताना दिसत आहे.
माजी सभापती सुरेशराव शिंदे यांना मानणारा मतदारही या जिल्हा परिषद मतदारसंघात आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील हे ओबीसीमधून लढणार का ओपनमधून लढणार याची चाचपणी सध्या त्यांचे कार्यकर्त्यांना करताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत आरक्षणानंतरच कोण उमेदवार राहणार, कोण कोणत्या पक्षातून उमेदवारी लढवणार हे चित्र दिसणार आहे. या मतदारसंघात मात्र सर्व नेत्यांनी चांगले लक्ष घातले असून हा मतदारसंघ आतापासूनच आता चर्चेला आला असून त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघामध्ये आरक्षण जाहीर झाल्यानंतरच खरी परिस्थिती मतदारांना समजेल. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.